सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. घरात धनधान्याची कमी होऊ नये, घरात पैशांची कमी होऊ नये. प्रत्येक व्यक्तीला तेच असतं की जे काही आज आपण कमवतो ते आपल्याला अगदी खूप साऱ्या म्हणजे खूप सारे दिवस टिकले पाहिजेत. म्हणजे आज जे पैसे आपण कमवतो ते पैसे आपल्याला खूप दिवस टिकले पाहिजेत, अगदी शिल्लक सुद्धा राहिले पाहिजेत, ह्या सगळ्यांची खूप इच्छा असते. परंतु काही कारणास्तव आपण कमवलेला पैसा, आपण कमवलेलं धनधान्य हे आपल्याला टिकत नसतं. हे का बरं टिकत नाही? महत्वाची गोष्ट, ज्या वेळेला आपला पगार होतो त्यावेळेला पगार येण्याच्या आधीच आपलं ठरलेलं असतं की 20,000 पगार असेल तर त्याच्यातले 8-10 हजार लोन असतं आणि बाकी सगळा घरातला खर्च, असं आपलं आधीच गणित ठरलेलं असतं. 20,000तले मायनस मायनस करत एवढेच पैसे माझ्याकडे राहतात, हा आपला गणित ठरलेला असतो. आणि ह्यामुळे आपण लक्ष्मी यायच्या आधीच ती लक्ष्मी द्यायची द्यायची आहे, द्यायची कशी हा विचार करतो. त्यामुळे आलेली लक्ष्मी त्याच रस्त्याला जाते, त्या रस्त्याला ज्या रस्त्याला तुम्ही तिला पाठवता. त्यामुळे ती लक्ष्मी आपल्याला कधीही टिकत नसते. त्याचबरोबर धनधान्य, घरातले धान्य सुद्धा आपले टिकत नसतं. म्हणजे महिना संपत आला की घरातलं धान्य सुद्धा संपत असतं आणि गृहिणी मग सांगत असतात की घरातलं धान्य संपले, आता काय करावं. आता हे सर्व आपल्या बाबतीत होऊ नये किंवा होत असेल तर हे थांबलं पाहिजे. आपला बिझनेस असेल, छोटासा काही व्यवसाय असेल तो सुद्धा ग्रो झाला पाहिजे, त्यासाठी काय करायचं, तिथून जास्त पैसा यायला पाहिजे, त्यासाठी काय करायचं. आजचा दिवस पौर्णिमेचा आहे. जर तुम्हाला आज हा तुम्ही व्हिडिओ पाहिला तर पौर्णिमेच्या दिवशी करा, नाहीतर हा उपाय कधीही कुठल्याही दिवसापासून करू शकता. फक्त हा उपाय तुम्ही सकाळीपासून करा, म्हणजे सकाळीच करा, शक्यतो सकाळी करा. अगदीच जमलं नाही तर संध्याकाळी केला तरीही चालेल. शिवाय काय तर ह्यासाठी काय लागणार आहे, अगदी छोटंसं मातीचं मटकं. बघा, हल्ली खूप सारे मटके छोटे छोटे बाजारात अवेलेबल असतात, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन छोटंसं मातीचं मटकं आणा. मातीचं मटकं आणल्यानंतर आपल्या घरातले 7 प्रकारचे धान्य, 7 प्रकारचे नसतील तर 5 प्रकारचे तरी असेल, मग त्याच्यात डाळी असतील, गहू असेल, तांदूळ असेल, काहीही असेल, कडधान्य असेल, 7 प्रकारचे किंवा 5 प्रकारचे धान्य ठेवायचे त्या मटक्यात. थोडे थोडे अगदी धान्य ठेवा. त्यानंतर त्याच्यावर 5 कॉइन ठेवा. 5 कॉइन कुठले असतील, 1 रुपयाचे असतील किंवा 5 रुपयाचे असतील, 10 रुपयाचे असतील, कुठलेही असतील, ते त्याच्यावर कॉइन ठेवा. त्यानंतर तो जो मटका आहे हा लाल कपड्याने व्यवस्थितपणे गुंडाळून घ्या, म्हणजे असं थोडंसं बांधून घ्या. आपण कसं बांधतो तुम्हाला माहिती आहे, पोटली कशी तयार करतो, त्या मटक्याची छोटीशी पोटली तयार करून घ्या. आणि ही जी पोटली आहे ही तुम्ही आपल्या देवघरात नेऊन स्थापित करा. तिथे तुम्हाला महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. जो पण कुठला तुम्हाला महालक्ष्मीचा मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा 108 वेळेला. त्यानंतर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे तुम्ही ठेवू शकता किंवा जिथे तुमचा व्यवसाय आहे, जिथे तुम्ही व्यवसाय करता तिथे कुठे तुमचा गल्ला असेल, कुठे पैसे ठेवत असेल तिथे तुम्ही ही जी पोटली तयार केलेली आहे ही पोटली तुम्हाला नेऊन ठेवायची आहे. आता ही पोटली तिथेच नेऊन ठेवायची आहे आणि रोजच्या रोज तुम्हाला महालक्ष्मीचा मंत्र, जर का तुम्ही देवघरातच ठेवली असेल तर तुम्हाला रोजच्या रोज महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. हा उपाय न चुकता करा. बघा, हा उपाय केल्याच्या नंतर अगदी 2-3 महिन्यातच तुम्ही जे काही तुमचे पैसे घरातले संपत होते, तुमचे धनधान्य घरातलं संपत होतं, ते सर्व काही स्थिर होईल. परंतु ह्यासाठी खर्चावर नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही उपाय हजार करा, पण तुम्ही खर्चावर जर नियंत्रण करत नसतील, नियंत्रण ठेवत नसतील तर मात्र तुम्हाला कुठल्याही उपायाचा फरक पडणार नाही. त्यामुळे कुठलेही उपाय करत असताना तुम्ही पैशांचे, कर्जाचे उपाय करता त्यावेळेला कर्ज भरण्यासाठी थोडेसे पैसे वाचवा. पैसे वाचवल्याने आपल्याला आपली पुढची जी काही कामं असतात ती अगदी इझी होत असतात. पैसे थोडेसे साठवलेले चांगले असतात. आजकाल आरोग्याच्या खूप समस्या असतात, आरोग्यासाठी भरपूर सारा पैसा खर्चला जातो, त्यामुळे थोडासा सांभाळून वापरा आणि मग बघा आपल्या घरात नक्कीच पैसा हा वाचवूनच वाचत असतो, ना की खर्च करून. त्यामुळे तुम्ही काही गोष्टी नक्कीच लक्षात आणा, मला काय म्हणायच्यात. आता तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला का? आणि आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.